अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहत आहात Solapur Nama24 news चॅनलच्या माध्यमातून. धाराशिव जिल्ह्यातील naldurg शहर हा एक ऐतिहासिक शहरच्या नावाखाली ओळखला जात आहे. असं बघितले गेलं तर शहरातील लोकसंख्या 41,000च्या वर आहे. naldurg शहरासाठी स्वतंत्र नगरपरिषद शासनाने नियुक्त केला आहे. शहरात मोठमोठे दोन उद्यान आहे. दोन्ही उद्यान हुतात्माच्या नावाने प्रसिद्ध आहे. सध्या या दोन्ही उद्यानवर निरीक्षण naldurg नगरपरिषदच्या वतीने केला जात आहे. परंतु एक उद्यान जे कॉलेज रोडला आहे त्याची अवस्था अशी झाली आहे की त्या उद्यानमध्ये घाणीचा साम्राज्य झाला आहे. उद्यानमध्ये झाड तुटून पडले आहे. सगळ्या ठिकाणी गवत तुंबून आला आहे. उद्यानचा गेट बंद आहे. त्या उद्यानची परिस्थिती अशी दिसत आहे की अनेक वर्षापासून त्याचा कोणीही वारसदार नाही का? नगरपरिषद प्रशासन कशासाठी याला दुर्लक्ष करत आहे? नगरपरिषद मार्फत शहरातील अनेक विकास कामांसाठी कोट्यावधी रुपयांची निधी मंजूर होत आहे, परंतु नगरपरिषदचे अधिकाऱ्यांना या हुतात्मा उद्यानची अवस्था माहीत नाही का, अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. नगरपरिषदचे कर्मचारी अधिकारी झोपेत आहे का? नगरपरिषद टेंडर काढण्यात व्यस्त आहे का? अशा अनेक प्रश्नाला सध्या खूप मोठा उधाण आला आहे. एवढ्या मोठ्या हुतात्माच्या नावाने उद्यान ज्याच्यावर निरीक्षण करण्याचा काम नगरपरिषदचा आहे, परंतु सध्या नगरपरिषदच्या अधिकारी जोमात आणि उद्यान कोमात असा दिसून येत आहे. अनेक विकास कामांच्या नावाखाली अनेक निविदा मोठ्या थाटात पास होत आहे. या निर्दिष्ट प्रशासनाला कधी जाग येणार? या सर्व प्रश्नाच्या भोवऱ्यात naldurg नगरपरिषदचे अधिकारी दिसून येत आहे. naldurg नगरपरिषदच्या अनेक विषयावर लवकरच Solapur Nama24 news channel मालिका सुरू करणार आहे.
हा नगरपरिषद naldurgचं गार्डन आहे. किती मोठा आहे बघा. आणि सगळं गवत आणि इकडे गेट बंद आहे मेन. आणि हे का हे लहान खेळणे मुलाचे जे बी आहेत ते सगळे बंद. किती लाखो रुपयाचा माल पडलेला आहे आणि नगरपरिषद ह्याकडे दुर्लक्ष करत आहे. बघा हे किती गवत आहे, जनावरे आहे, ते कुत्रे आहे, ती माणसं संध्याकाळी टायमाला बसायला काही नाही.
तरी नगर परिषदेचे सीओ साहेबांनी त्वरित हिची दखल घेऊन स्वच्छता, गवत काढणे आणि स्वच्छ करणे त्यांचं काम आहे. आणि उद्याच्या टायमाला काय झालं केलं तर ह्याचं जबाबदार नगर परिषद राहील. मी एक नागरिक आहे, माझा काय ह्याच्यात नाही, पण नागरिक आहे. आम्ही बी, माझं बी घर इथं, मी बी आहे राहायला, येणं जाणं करतो. जनावर मोठे मोठे तिथे, हा कुठं बसायचं सांगा तुम्ही. हे सगळं कुणीकडे बघितलं झाडं आणि गवतच आहे. एवढं मोठं कामं करते आणि या गार्डन लहानसं आहे आणि हिच्याकडे नगर परिषद दुर्लक्ष करायचं. तरीच नगर सीओ साहेबांनी जी दखल घेऊन स्वच्छता करण्याची करावी, माझी फक्त एवढं नगरसेवक आपलं सीओ साहेबांना विनंती आहे.